माण तालुक्यातून आपला आवाज न्यूजची एक विशेष बातमी आपण पाहू. मलवडीत शाळकरी मुलाच्या अपहरणाचा प्रयत्न, वडील वेळेत घरी आल्यानं अनर्थ टळला. माण तालुक्यातील मलवडी गावात घडलेल्या धक्कादायक घटनेत इयत्ता 10वीतील विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न फसला. घरात एकटाच असताना दोन अनोळखी व्यक्तींनी मुलाचा हातपाय बांधून त्याला पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी मुलाचे वडील घरी परतल्यानं आरोपी पळून गेले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. घटनाक्रम असा: मलवडीतील 10वीतील विद्यार्थी घरी एकटाच अभ्यास करत होता. त्याच दरम्यान दरवाजावर दोन अनोळखी व्यक्ती पुरुषाच्या वेशातील महिला आल्या. घरी कोणी आहे का असा प्रश्न विचारत त्यांनी घरात प्रवेश केला. कुणी नाही असं उत्तर मिळताच त्यांनी विद्यार्थ्यांच्या डोळ्यात राख टाकली, तोंडात बोळा घातला आणि हातपाय बांधले. त्या दोघांनी त्याला बाहेर नेण्याचा प्रयत्न केला असता त्या क्षणी वडील घरी आले. त्यांनी घराचा दरवाजा अर्धवट उघडा पाहून आवाज दिला असता आरोपी घाबरून पसार झाले. मुलगा घराजवळील झाडाला बांधलेल्या अवस्थेत आढळला. त्यानं काही वेळानंतर तोंडातील बोळा काढून वडिलांना आवाज दिला आणि स्वतःची सुटका करून घेतली. पोलीस तपास सुरू. या घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी चौकशी सुरू केली आहे. दराडे म्हणाले, या प्रकरणी अद्याप अधिकृत तक्रार नोंद झालेली नाही. चौकशी अंती घटनेचं नेमकं सत्य समोर येईल. या घटनेनंतर समाजमाध्यमांवर ही बाब मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांचे आवाहन. पोलीस निरीक्षक दराडे यांनी नागरिकांना सावधगिरीचं आवाहन केलं आहे. मलवडी परिसरातील नागरिकांनी अनोळखी व्यक्ती किंवा वाहनांवर लक्ष ठेवावं. कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी. शाळकरी मुले घरी एकटे राहणार नाहीत याची पालकांनी दक्षता घ्यावी. तसेच ग्रामस्थांनी एकमेकांशी संपर्क ठेवावा. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.